हॅलो नमस्ते. आज आपण 42 मापाचं पेपर कटिंग करणार आहे. बघा, हे स्क्रीनवर माप आहे 42 आणि आपली कमर 34. ह्या मापानुसार आपण cutting करणार आहे. तर आपण आधी उंची घेणार. तर बघा, इथे मी एक सरळ रेष ओढून घेते. इथून आपण उंची लावणार. उंची आपली आहे, हे बघा, आपली उंची 14 आहे, तर आपण 15 घेणार. हे बघा, 14 आहे, तर त्यामध्ये 1 इंच मार्जिनसाठी 15 घेणार आणि 15वर निशाण लावणार आपण. आणि ह्या साईडने ही 15वर निशाण आणि असे ही आपण पट्टीने रेष ओढून घेऊ. यावर आपले शोल्डरचे माप टाकणार. बघा, शोल्डर मी 5.5 घेतलेलं आहे आणि गळा रुंदी 2.5 आणि आपले हे मुंडा खोली हे 6.5. आता कारण आपलं 42 मापाचं आहे, मोठं माप आहे, तर आपण हे 6.5 घेतलेलं आहे. आणि आपले छातीचं माप 42चा चौथा आपला आहे 10.5. हे बघा, 10.5 आपण चौथा टाकणार आणि त्यामध्ये 1.5 इंच मार्जिनचं. हे सरळ रेष ओढून घेऊ आपण. हे बघा, हे आपले छातीचे माप टाकून झालेले आहे. कमरेचे आहे आपले 37 आहे. कमरेचा चौथा आपला आहे 8.75, पण इथे 9.25 घेतलेले आहे आणि 1.5 इंच मार्जिन. हे आपले कमरेचे माप टाकून झालेले आहे. आणि ही मार्जिनच्या रेषा आपण अशा ओढून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे आपण हे माप टाकले. आता आपण इथून 1.5 इंच आणि 0.75 इंच मुंडाखोलीकडचे आकार देऊ आपण. आधी हा वरचा द्यायचा, मग नंतर खोल भागाकडे. आणि आपला हा समोरचा गळा, समोरचा गळा बघा 6.5 घेतलेला आहे. 6चा तयार होईल अर्धा इंच मार्जिनसाठी. हा आपण चौकोन तयार करून घ्यायचा.
आणि याच्यामध्ये जो आपल्याला डिझाईनचा आवडत असेल त्या डिझाईनचाही देऊ शकतो. आणि इथून 1 इंच आपण गोल गळा देणार आहे. इथे आपल्या आवडीप्रमाणेही डिझाईनचे गळे देऊ शकता. इथून 2.5 इंच. आणि आपली ही योगपट्टी मी हे 3.5 इंचाची घेतली उंची, म्हणजे 3 इंचावर लावली आणि इकडनं 2.5. नंतर आपल्याला अर्धा पाऊण इंच त्याच्यामध्ये वाढावं लागतं मार्जिनसाठी. ते सरळ रेष ओढून घेतली आणि इथून गोलाकार द्यायचा, थोडासा असा गोल आकार येईल असं वर द्यायचा. आणि आपली तयार katori, आता आपली तयार katori आपण 6.5ची घेणार आणि इथून आपण 1 इंच. हे बघा, आपण असं कटोरीला आकार देऊ. आधी असे डॉट डॉट द्यायचे, नंतर गर्द करून घ्यायचे. हे बघा, आपण अशी कटोरीला आकार द्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपण हे माप टाकून घेतलेले आहे. आणि जे कटोरीचे जे माप निघेल तुकडा तो आपण नंतर पेपरवर वाढून घ्यायचा. आता आपण हे cutting करून घेऊ. आधी वरच्या साईडने cutting करायची. आपण हा डबलचा पेपर घेतलेला आहे, तर याच्यामध्ये आपला पाठीमागचा भागही निघतो. हे बघा, याच्यामध्ये आपला पाठीमागचा भागही निघालेला आहे. आणि आपण समोरच्या भागाची cutting करू. जी आपली ही योगपट्टी आहे, योगपट्टी आपण नंतर कपड्यावर अर्धा या पाऊण इंच वाढून घ्यायची आपली मार्जिननुसार. आणि जी आपली katori आहे ते बी आपण वाढून घेऊ पेपरवर. हा जो खोल भाग आहे हाही cutting करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपलं साईड पीस, योगपट्टी आणि katori हे 3 भाग निघालेले आहे. आता आपला हा पाठीमागचा भाग आहे, याची उंची आता आपली 11.5 घेतलेली आहे. तयार आपल्याला 11चा येईल तो. आणि रुंदी 3ची, तुम्ही 3, 3.5, 4ही घेऊ शकतो, जसं पसरट आवडत असेल तर.
आणि इथून 2.25 हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा. यामध्ये तुम्हाला आवडेल ती डिझाईन टाकू शकता, पॅचचेही बनवू शकता. आता मी याच्यामध्ये गोल आकारच दिलेला आहे. आपल्या आवडीनुसार उंची घ्यायची आणि आवडीनुसार डिझाईनचा गळा टाकायचा. आता आपण त्याला cutting करून घेऊ. गळा खोल असला तर गळा रुंदी 2.25 घ्यायची आणि गळ्याची उंची कमी असली तर 2.5 घ्यायची. आता बघा आपली ही katori जी आपला तुकडं निघालेला आहे तिला आता कशी वाढवायची, आपण तिला सेम तसंच ठेवून उतरून घ्यायचं आणि नंतर आपण तिला दीड दीड इंचाने वाढवून घेऊ. आता आपली ही मोठ्या मापाची आहे तर आपण दीड दीड इंचाने वाढवू. बघा याचा सेंटर काढायचा आणि या साईडने आपण 1.5 इंच वाढवणार. बघा 30 ते 34 पर्यंत 1.25 इंच घ्यायचं आणि त्याच्या पुढे 1.5 इंच घ्यायचं. आता मी इथे 1.5 घेतलेलं आहे, आपलं 42 मापाचं आहे आणि इथे अर्धा इंच, या साईडनेही अर्धा इंच आपल्याला मार्जिननुसार घ्यायचं तिथे. आणि जे आपण पॉईंट केलेले आहे ते आपण जोडून घेऊ.
बघा, मी 32 ते 42 पर्यंत पेपर कटिंग टाकलेले आहे व्हिडिओ, तर पूर्ण नक्की बघा तुम्ही.
तुम्ही नक्की करून बघा अशा प्रकारे katori वाढवण्याचं. katori छान येते आणि छान बसतेही. त्या अशा फॉर्म्युलाप्रमाणे करून बघा. असा हा गोल आकार द्यायचा. आपण जे अर्धा इंच मार्जिनचा आणि हे 1.5 इंच हे जोडून घ्यायचं आणि छान गोल आकार द्यायचा. बघा अशा प्रकारे आपली 42 मापाची katori आपण तयार केलेली आहे. आता आपण तिला cutting करून
30 ते 42 पर्यंत katori कशी वाढवायची याचे व्हिडिओ मी टाकलेले आहे, नक्की बघा.
आणि इथे आपण कटोरीचा टक्स टाकू. खाली आपण 1.5 वाढवलेला आहे, वरच्या साईडनेही 1.5 वाढवलं आणि जे आपण 1.5 इंच वाढवलेलं होतं तेही निशाण लावून घेऊ. आणि अशा प्रकारे आपण कटोरीचा टक्स टाकून घेऊ.
हे बघा, अशा प्रकारे आपण कटोरीचा टक्स टाकून घेऊ. आता आपण हा दीड दीड इंच घेतलेला आहे, तर आपण शिवताना katori दीडचा टाकून बघायचा टक्स, आणि जर आपल्याला जास्त पसरट वाटत असली तर 1.75चा टक्स टाकायचा, थोडंसं अजून दाबून घ्यायचं, कारण आपल्या मोठ्या मापाची katori आहे. तर आपल्याला जर टक्स दीड दीडचा घेतला आहे तर 1.75ही घेतला तरी चालेल. बघा, अशा प्रकारे आपण 42 मापाची katori तयार झालेली आहे आणि याचा पफ छान येतो. हे बघा, छान katori येते, तयार होते. हे बघा, katori आपली छान आलेली आहे. अशा प्रकारे आपण तयार करायची. आता आपण बाहीचे मापं टाकणार. आपली बाही म्हणजे आपण छोटीही घेऊ शकतो. मी याच्यामध्ये मापं छोट्या मापाचे टाकलेले आहे, जे आपल्या स्क्रीनवर मापं दाखवलेले आहे. पण मी cutting लांब बाहीची करणार, कारण मी त्याच्यामध्ये डिझाईन दाखवणार आहे. तर आपण छोटीही करू शकतो, पण मी ही जी बाही आहे ही 10 इंचाची आहे आपलीवाली, आणि घडी मी 9.5 या 9.75 एवढी घेतलेली आहे. हे आपली जेव्हा आपली साधी बाही असते त्याच्यामध्येच रूपांतर मी पफ बाहीचं करणार आहे. म्हणजे आपल्याला दोन प्रकार याच्यामध्ये शिकायला मिळेल, एक तर लांब बाही साधी आणि त्यामध्येच पफ बाही कशी वाढवणार आहे ते दाखवते. हे बघा, आपली ही 3.5 लांब बाही आहे, तर मी 3.5 या 3.75पर्यंत घेते आणि इथे 1.5 इंच किंवा 1.75 इंच मी 2 घेतलेला आहे आणि वरच्या साईडने 3.5 आणि हे असे आकार देऊन घ्यायचे, आपला खोल भाग आणि उंच. आपल्या नेहमीप्रमाणे आपण जे आकार देतो त्याप्रमाणे बाहीचे आकार द्यायचे. दंडघेर मी इथे 14, त्याचा अर्धा 7. आपण आपल्या जो आपले जे माप आहे त्या मापानुसार टाकायचं, जोही तुमच्या मापामध्ये असेल दंडघेर त्याप्रमाणे टाकायचं अर्धा आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच. हे बघा, अशा प्रकारे आपण ही साधी बाही उंचीची आपण तयार केलेली आहे. ही 9.75 घेतलेला आहे मी घडी आणि उंची आपली 10 आहे प्लस 1 आणि पुन्हा 11मध्ये घेतले आपण तिला. आणि वरच्या साईडने मी 3.5 इंच वाढवते. हे आपल्याला पफ बाही करायची आहे, म्हणजे शोल्डर जो चुण्या येतात ती आता सध्या खूप चालली बाही, तर ती चुन्या येतात तिथे, त्याच्यासाठी आपण 3 इंच घेतलेली आहे. आणि जे आपले बाहीचे आकार आहे ते पुन्हा द्यायचे इथे. बघा, जे आपण आकार आधी दिलेले होते त्याचप्रमाणे आकार द्यायचे. आणि जिथे आपण 3.5चा जो आपला कट आहे आधीच्या बाहीचा तिथपर्यंत हे आकार द्यायचे. आपण 3.5 इकडे वरच्या साईडने वाढवलेले आहे. ही आपली पफ बाही आहे. आपला शोल्डर जो चुन्या येतात, म्हणजे अशा प्रकारे आपले ह्या दोन प्रकारच्या बाह्या आपण यात समजून घेतलं. आणि बघा, आता आपण cutting करून घेऊ ह्या बाहीची.
बघा, आपण अशा प्रकारे दोन प्रकारच्या बाह्या यात शिकलं, एक साधी बाही आणि एक पफ बाही. तर आपल्याला बाही कसे बनवायचे, तर अशा प्रकारे आपण बाहीचे माप टाकून cutting करून घ्यायची. तुम्ही नक्की करून बघा.
बघा, ओपन करून मग नंतर हा कट करायचा. ज्या आधीचे आपले साधे बाहीचे आहे ते कापायचे नाही. जे आपण 3.5 इंचाचं वरच्या साईडने वाढवलेलं आहे आणि आकार दिले तो कट करायचा. हे बघा, अशा प्रकारे आपली बाही तयार झाली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काही डिझाईन बनवायची असेल अजून काहीतरी आवडीचं, तर तुम्ही डिझाईन टाकू शकता. हे बघा, मी असं गोल आकारचं डिझाईन टाकलेली, म्हणजे पानगळ्यासारखं, पाण्याच्या आकारासारखं. हे बघा, अशा प्रकारे आपण जे आवडत असेल ती डिझाईन टाका, नाही जरी टाकली तरी चालेल. आणि वरच्या साईडने आपल्या अशा ह्या चुन्या येतील. आणि आपली बघा, अशा प्रकारे आपली ही बाही तयार झालेली आहे. आणि जे आपलं 42 मापाचं cutting होतं ते पूर्ण cutting तयार झालेलं आहे. बघा, पाठीमागचा भाग, ही आपली साईड पीस आणि ही योगपट्टी. योगपट्टीमध्ये आपल्याला अर्धा या पाऊण इंच मार्जिनसाठी वाढवायचं. आणि ही katori 42 इंचाची आणि आपली ही पफ बाही, याच्यामध्ये आपल्याला साधी ठेवायची असेल तर साधी, पफ वाढवायची असेल तर पफ. अशा प्रकारे आपण 42 मापाचं पेपर कटिंग तयार केलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्रायबर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा.